पहिल्यांदा सेंटचा वास घेतला तर तिथं गेला.
Bye bye.
Hello, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे सोमवार आणि आता सकाळच्या वाजलेले आहेत आठ. तर लेकरं निघालेले आहेत शाळेला. आठ वाजता बरोबर बस येते इथं. तर त्यांचं सगळं आवरून दिलं आणि इथं आज पाणी आलेलं होतं, तर हे कॉक फिरवायचं चालू आहे. तर हे सगळं नानाकडे असतं. यातलं मला तर कुठलंच माहिती नाही की कुठला कुठं फिरतो आणि कुठ खा पाणी आल्यानंतर कुठला चालू करायचा किंवा वरती टाकी भरायला. फक्त बटन दाबतं तेवढं. तर हे सगळं कॉक फिरवायचं नानाच बघतं. तर मोटर जॉईन केलेली एक आहे, पण दोन नळ आहेत, त्यामुळं दोन अजून एक दुसरी एक्स्ट्राची लावतो, त्यामुळं वायर अशी लावायला लागते त्याला. एका मोटरचं पाणी पुरत नाही, दोन ह्याचं असल्यामुळं मग ते पुरतं.
गेलो तेव्हा यायचो चारला, परत साडेतीनला सुटायला लागले, मग साडेचारला यायला लागले. ह्यावेळी बसच्या प्रॉब्लेममुळं सव्वा पाचला येत होतो, परत आता साडेचारला येत होतो, आता चारला या. बरं, बाय बाय.
बाय. तर हा इथून पुढचा ना कालचा व्हिडिओ आहे. तर अगोदर काल एकादशी होती, तर सकाळच्या अगोदर सगळं झाडून पुसून घेतलं. आणि काल रविवार होता, जान्हवीला आज काम लावलेलं थोडंसं, वरचं तिला सगळं पुसायला लावलं आणि पुसून घेतलं तिनं मॉपनं. वरती कसं स्पिनरचा मॉप आहे त्यामुळं येते, खाली कसं सोप्याखाली वगैरे ते जात नाही, त्यामुळं खालचं असं हातानं पिळायला लागतं, त्यामुळं खालचं कधी नाही ते पुसत. वरचं झाडून घेतलेलं होतं, फक्त पुसायचं होतं, तर तिला पुसायला लावलं. आणि काल परत संध्याकाळी आम्ही इथं गोविंद पार्क आहे आटपाडीच्या थोडंसं पुढं, म्हणजे आवळाई रोडला गेल्यानंतर तिथं विठ्ठलाची एकावन्न फुटे अशी मोठी मूर्ती. आता सगळ्यांनाच पंढरपूरला जाणं शक्य होत नाही गर्दीत, तर इथं आम्ही काल संध्याकाळच्या वेळेला म्हणजे चार वाजता आलेलो होतो. मुलांसाठीची यात्रा वगैरे अशी छोटीशी होती. तर नंतर खूप गर्दी झाली संध्याकाळी पाच सहा नंतर, हळूहळू माणसं परत जास्त पाच नंतर यायला जास्त लागली. तर तिथं गेलो, अगोदर इथं लाईन होती, थोड छोटीशीच होती, पण लाईननं दर्शन घ्यायचं होतं, तर ते दर्शन वगैरे घेतलं. बाजूलाच इथं बायकांच्या फुगड्या वगैरे खेळायचं चालू होतं. तर खूप मोठी अशी ही विठ्ठलाची मूर्ती होती इथं. आणि दर्शन घेतल्यानंतर इथं ना स तिथून थोडंसंच बाजूला हे तळं होतं, तर तिथं थोड्या वेळासाठी आलेलो. छान असं हिरवळ सगळीकडे.
पडची बिडची ले.
नागिन उठल्यावर लावून
दुधानी वेगळी झाली, जुंधळी वेगळी झाली.
गावत नाही
हुडकायला तर हुडकल्या गावात नाही.
नागिनीचं औषध घेतात.
अण्णा अण्णा धरा इथं.
मोबाईल मध्ये परत ध्यानात येत नाही, मी तर विसरूनच जाते.
हिला एक एक ही आम्ही फिरायला गेलतो, मग तिथे नागिनी ही लावत जावा म्हणून सांगला.
हा. सुकल्याला का?
बरोबर आहे की ग?
नाही, ते वाळलेलं आहे ग बाळा.
तीच आहे ती, वाळलंय वाळलंय. अगं बाई, सगळ्यांनी तीच पर्स आणलं त्या काय.
जा की जान्हवी.
नंतर तिथं काय फोटो काढले आणि आम्ही इथं मुलांना परत पाळण्यात बसवलेलं. तर इथं अशा पद्धतीने अगदी छोटीशी यात्रा होती. तर एकादशी निमित्त इथं मग आजचा दिवस असा संध्याकाळी एक दोन तास जाऊन आलेलो. आता हे जवळच होतं. आणि आता स- सकाळचं परत झाडून घेतल्यानंतर अ, पुसून घेतलं होतं. आणि इथं आता खिचडी बनवायची होती, तर शेंगदाणे अगोदर भाजून घेतले, कारण आज दिवसभर जास्त सकाळ संध्याकाळ म्हटल्यानंतर शेंगदाण्याचा वापर पण जास्त होतो. म्हटल्यानंतर बारीक पण करून ठेवलं, म्हणजे आपल्याला संध्याकाळी ते परत बारीक करायला लागणार नाही. मिरची आणि शेंगदाणे एकदाच बारीक करून, मिरची फ्रीजमध्ये ठेवावी लागते, नाहीतर ती खराब होते. आणि इथं मग नानांसाठी जे ब्रेड पकोडा बनवायचा होता त्यासाठी बेसनचं पीठ, त्यामध्ये थोडीशी हळद, थोडासा ओवा आणि अ, हे टाकले हिरवी मिरची, मीठ टाकून ना ह्याचं कोथिंबीर टाकून बॅटर बनवून घेतलं, थोडंसं पाणी टाकून. तर मुलं म्हणलेली सकाळी आम्ही उपवास करतो, पण संध्याकाळपर्यंत केला, नंतर त्यांनी संध्याकाळी नाही केला, मोडला त्यांनी, दिवसभर फक्त केलेला. मग तर इथं चिप्स आणि ते उन्हाळा वाळवण आपण उपवासाचं केलेलं असतं, ते बटाट्याचे चिप्स आणि शाबूचे जे सांडगे केलेले होते ते पण तळून घेतले आणि रताळ्याचे पापड होते तर ते पण एकदा आता हे ब्रेड पकोडा करायच्या अगोदर हे तळून घेतलं आणि नंतर कसं नानांना दहा वाजता लागतं त्यामुळं हे अगोदर केलं. आणि वडं कसं गरम गरम चांगले लागतात त्यामुळं नंतर ते तेल काढून घेतलं आणि परत दुसरं तेल टाकून मग वडं तळलं. आज स्वयंपाक नव्हता पण असं दुसरं बरंचसंच होतं ते. मग आपल्याकडं म्हण आहे बघा एकादशी दुप्पट खाशी, त्या पद्धतीने सारखं काय तर चालूच होतं दिवसभर. तर ते ब्रेड पकोडे करून दिलं नानांना आणि नंतर ते तेल काढून घेतलं, कढई घासून घेतले आणि इथं मग बटाटे सकाळीच कुकर लावून ठेवला होता उकडून, तर बटाटे खिसून घेतले. नंतर हिरवी मिरची पण टाकली आणि लाल सुक्या मिरच्या होत्या तर त्या पण थोड्याशा यामध्ये सुक्या म्हणजे पिकलेल्याच होत्या, थोडं पूर्ण वाळलेल्या नव्हत्या, तर त्या पण टाकून घेतल्या. आणि मीठ चवीपुरतं आणि शेंगदाण्याचं कूट टाकून हे मळून घेतलं. रात्रीच साबुदाणा आहे तो भिजत ठेवलेला होता. आणि इथं आता कडेमध्ये दुसरं तेल तेल टाकलं परत आणि ह्याचं वडा आता हातावरती जेवढं छोटं छोटंच केलं, चपटं जास्त जास्त जाड झालं की काय होतं मग आतमध्ये थोडं कच्चं राहिल्यासारखं होतं. तर वड्यामध्ये इतकं तसं तेल राहत नाही, पण थोडंसं टिश्यू पेपर लावला की मग काय होतं, हे आता जे चिप्स वगैरे तळलेलं होतं तर बघा यामध्ये खाली तेल राहिलं होतं बरंचसं, त्यामुळं टिश्यू पेपर टाकलेलं बरं पडतं, एक्स्ट्राचं तेल आहे ते निघून जातं मग. तर नंतर अशा पद्धतीने हे वडं बनवून घेतलं, एका वेळेला चार पाच असं तळून घेतलं. मग देवाला नैवेद्य दाखवलं आधी आणि मग सगळ्यांना ते खायला दिलं. तर वडं बनवायला एकदम सोपं पडतं आणि खायलासुद्धा ते छान लागतात. दही रात्री हे जास्तीचंच लावलेलं होतं, म्हटलं सगळ्यांचा उपवास म्हटल्यानंतर दिवसभर थोडंसं लावून ते पुरणार नाही, म्हणून एकदाचंच हे लावून ठेवलेलं.
नंतर अर्धं झालं तर माझं करून अगोदर मग देवाला दाखवून म्हटलं हे सगळ्यांना परत गरम गरम खायला द्यायला येतील म्हणून अगोदर नैवेद्य दाखवून घेतला आणि राहिलेलं मग खात खातच ते करून दिलं आणि करत करतच ते संपून पण गेलं. हे कसं थंड झाल्यानंतर मऊ पडतं, त्यामुळं गरम आहे तोपर्यंतच चांगलं लागतं. तर हे असं उपवासाचं ताट तयार केलं होतं. आणि सकाळची देवपूजा झालती, पण बेल असतो आणि तुळशीची पानं रात काल तोडून ठेवली नव्हती, त्यामुळं आज काय ते घालायला नव्हतीच. तो बेलपत्र मात्र गुरुवीन मावशी आहेत ते आमच्यात आणून देतात, ते दिल्यानंतर परत घातलं. ताटाभोवती असं तीन वेळा पाणी फिरवून घेतलं आणि देवाला तोपर्यंत नैवेद्य दाखवून घेतला. सोबतच आज टी व्हीवरती हे विठ्ठलाचं थेट दर्शन आपल्याला पंढरपूरमधून बघता येतं, ते चालूच होतं दिवसभर. नंतर हे बेलपत्र दिलेलं ते पण घालून घेतलं. आणि आता मम्मी बटाटा खात नाहीत, त्यांना थोडंसं सांध्यादुखीचा त्रास होतोय, त्यामुळं जे वाताचं आहे ते खात नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी परत खिचडी केली. फक्त असं शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची आणि कच असे अख्खे शेंगदाणे पण थोडेसे टाकून घेतले. खिचडी व्यवस्थित भिजली तर ना छान मौसूद होते. तर असा होता आजचा व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.